आज शेत शिवार फेरीमध्ये आपला कृषी मित्र Eknath Andhale. आज आपण लोणी या गावामध्ये आलो आहोत, तालुका वरुड,
वरुड, जिल्हा अमरावती.
जिल्हा अमरावती. आपण याच मिरच्या प्लॉटवर आलो आहोत, विपुलभाऊ कुबळे यांच्या शेतामध्ये. तुम्ही या प्लॉटमध्ये कुठलं प्रोडक्ट वापरलं आहे आणि तुम्हाला ते वापरल्यानंतर काय वाटलं, रिझल्ट काय काय आले ते थोडक्यामध्ये तुम्ही.
तर सर, मी या प्लॉटला न्यूट्रिहबची किट सोडलेली आहे, ड्रिप फार्म्युला म्हणून.
तुम्ही न्यूट्री फार्म्युला नंबर 3 हे ड्रीपद्वारा दिलेला आहे.
ड्रिपद्वारा दिलेली.
तर हे एकराला तुम्ही आता तुमचे किती एकर आहे?
हे अर्धाच एकर आहे, अर्धीच किट सोडली आहे मी.
अर्धा एकर आहे, अर्धी किट सोडली आहे.
हो, आज सोडून आपल्याला मी हे किट सोडली 19 तारखेला सोडली आहे साहेब.
आज सोडून किती दिवस झाले तुम्हाला? हां,
आजची 24 तारीख आहे.
तर हे सोडल्यापासून तुम्हाला काय काय फरक जाणून दिसतो?
तर मिरची अशी पिवळी पिवळसर पडली होती सर.
हां
तर आज हे किट सोडल्यानंतर आता तुम्ही पण पाहू शकता मिरचीत ग्रीनरी आली आहे. हिचे जे फुटवे आहे, फ्लॅश काढण्याची जे समजून चला नवती चालण्याची जे आहे, हा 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 चाल चालू झाली नवीन नवती.
हां, फुटवे वाढले आहे तुमचे, चाल चालू झालेली आहे आणि तुमची जे मिरचीचे जे आहे ते क्वालिटीमध्ये,
आणि समोरची समजून चला हे जे सेटिंग आहे, मालाची सेटिंग खळे नवतीमध्ये सुटलेले, याची चांगली हे दिसून राहिली आहे, वाढ दिसून राहिलेली आहे.
तर तुम्ही न्यूट्रिहबचे प्रोडक्ट वापरून समाधानी आहात. तर बाकी शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
हो सर, वापरलीच पाहिजे सर. जर उत्पादन वाढीसाठी समजून चला वाढ जर लागत असेल तर न्यूट्रिहबची किट वापरलीच पाहिजे.
वापरले
हे वापरला आहे सर, एक ड्रिप फॉर्म्युला, एक टॉप गिअर वापरला आहे फ्लॅशसाठी.
टॉप गिअर वापरले,
हो,
तुम्ही टॉप गिअर वापरले, टॉप गिअर वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणून आला, याच्याविषयी काय म्हणता?
तर आता जो तुम्हाला समजून चला सर, ह्या मिरचीवर जो माल दिसून राहिलेला आहे, हा मिरचीवर जो बारीक ह्या चार दिवस तुम्हाला बारीक माल,
हां, हा सर्व टॉप गिअर मारल्यापासून तुमचं मालाचं म्हणजे जे काही वाढ झालेली ते टॉप गिअर वापरल्यापासून तुमचं मालामध्ये खूप चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे.
हो, तोळही 19 तारखेला सोडण्यात आली आहे आणि टॉप गिअर हे अगोदर वापरलेला आहे फ्लॉवरिंगसाठी.
अगोदर वापरलेलं आहे.
तर त्याच्यामुळं ह्या जो आता फ्लॅश दिसून राहिला, हा माल दिसून राहिला, ह्या संपूर्ण टॉप गिअरचा आहे.
टॉप गिअरमुळे तुम्हाला मालामध्ये चांगली वाढ झालेली आहे.
हो हो,
तर बाकी शेतकऱ्यांना मग तुम्ही टॉप गिअरविषयी सांगू शकता की बुवा टॉप गिअर पुढं कसं आहे?
चांगला आहे, वापरू शकता, चांगला आहे, याचे रिझल्ट पण खूप चांगले आहे.
धन्यवाद.